नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
पंचायतीची सरपंच पदाची निवडणूक होती, तर त्याच्यामध्ये सूचक अमित भाऊसाहेब झेंडे यांनी रुपेश दत्तात्रय राऊत यांना सरपंच पदासाठी सूचक म्हणून फॉर्म भरला होता. तर दिवे ग्रामपंचायतीच्या सर the Rupesh Dattatray Dattatray Raut यांचा एकमेव फॉर्म आला, दुसऱ्या कोणी फॉर्म आला नाही. त्यामुळे त्यांची दिवे ग्रामपंचायती सरपंचपदी बिनविरोध निवडून आहे ते जाहीर करण्यात येत आहे. तसेच सर्वांनी शांततेने सहकार्य केले, सर्वांचे आभार.
अहो, आधीच्या पण माजी सरपंचांचे आभार माना. शोभा
हा जुने सरपंच आपले शोभा झेंडे शोभा दिलीप झेंडे यांचेही आभार.
शोभा काय करा.
ग्रामपंचायत सदस्य आणि माजी सरपंच, उपसरपंच सर्वांच्या तर्फे त्यांची निवड झाली असं डिक्लेअर करतो. याच्यामध्ये महत्वाचं असं, आमच्या काळात पाच सरपंच आणि सहा उपसरपंच झाले. ठरल्याप्रमाणे बाबा जाधवराव आणि दादा जाधवराव यांनी जो शब्द दिला होता त्या शब्दाला सर्वांनी जागून प्रामाणिकपणे आपापल्या काळात जे राजीनामे दिले, होऊन दिले, कोणाला सांगावं नाही लागलं आणि व्यवस्थितपणे पाच वर्षाचा काळ व्यवस्थित पाडला. या पाच वर्षाच्या काळामध्ये अमित असेल, मी असेल, राजू शेठ असतील, रुपेश असेल, आम्ही सर्वांनी व्यवस्थितपणे गुन्ह्यागोविंदाने पाच वर्ष विकास केला. आमचे योगेश काळे असतील, आमच्या शोभा टिळेकर असतील, शोभा झेंडे असतील, श्रद्धा काळे, सगळ्यांनी जे सहकार्य केलं अगदी व्यवस्थित, कुणाची तक्रार नसताना व्यवस्थितपणे पाच वर्ष काळ पार पाडल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि उपस्थित आमचे दैवत दादासाहेब जाधवराव आणि बाबासाहेब बाबासाहेब जाधवराव यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि ही निवड रुपेश राऊत यांची सरपंच मध्ये निवड झाली अशी मी जाहीर करतो.
अमितला
ग्रामपंचायतच्या सरपंचपदी रुपेश दत्तात्रय राऊत यांची निवड करण्यात आली. दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस या कार्यकालामध्ये साधारणतः सहा उपसरपंच आणि पाच सरपंच लोकांची निवड करण्यात आली होती. यामध्ये बाबासाहेब असतील, दादासाहेब असतील, त्या सर्वांचं योगदान मोलाचं होतं.
या ह्या पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वांच्या हातून गावची सेवा, विकासारूपी सेवा करण्यात आलेली आहे. तसेच या येणाऱ्या काळामध्ये सहा सात महिन्यामध्ये पण रुपेश असतील, शोभा टिळेकर असतील, हे मोठ्या प्रमाणावरती विकासामार्फत गावाची सेवा करतील आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही मोठ्या प्रमाणात विकास केला जाईल किंवा जे काही काम केले जातील हे बाबासाहेब दादासाहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये येणाऱ्या सहा महिन्यामध्ये काम केलं जाईल.
पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती.
मागे आलं असतं, सगळं बसलं असतं.
त्यामध्ये आदरणीय दादासाहेब जाधवराव असतील, ॲडव्होकेट बाजीराव झेंडे साहेब असतील, भाऊसाहेब झेंडे असतील, आमचे गणपतांना शितकल असतील, नंतर आमचे बापू राऊत असतील, लटकत वकील असतील, राजाभाऊ काळे असतील, आमच्या काळेताई असतील जिल्हा परिषद सदस्य, या सर्वांच्या माध्यमातून ही आम्ही निवडणूक खेळली. त्या काळी गावचे तरुण तडफदार कार्यकर्ते आमचे अमित भाऊसाहेब झेंडे, दुसरे आमचे वयोवृद्ध गुलाब तात्या झेंडे आणि सर्वांनी आम्ही सर्वांनी ते पॅनल उभं केलं होतं आणि त्याच्यात ती आम्हाला चांगलं यश मिळालं. ते यशाच्या माध्यमातून प्रत्येकाला पूर्वी कसं होतं, पाच वर्ष राहायच्या, दहा दहा वीस वीस म्हणजे तुम्हाला सांगतो आपले शिवरीचे कामठे बापू पस्तीस वर्ष सरपंच राहिले. आता तसं काय होऊ शकत नाही, प्रत्येकाला इच्छा असते. आणि मग तिथं ठरलं होतं की पहिल्या ह्याच्यामध्ये अमित भाऊसाहेब झेंड्यांना सरपंच, मग गुलाब तात्यांना सरपंच, मग आमचे योगेश बापू काळ्यांना सरपंच, मग सुमन दिलीपराव झेंड्यांना सरपंच आणि शेवट रुपेश राहिला होता. पण कसं झालं, कमी जास्त वेळ होतो, म्हणजे त्या दिवशी तसा राजीनामा होत नाही, दोन तीन दिवस पुढे मागं होतात आणि त्याच्यात दिवस कमी झाले. आणि आता शोभाताईंचे दिवस असताना त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि दोघं नवरा बायकोंनी आमच्या शब्दाला मान देऊन त्यांचा कार्यकाळ असताना त्यांनी राजीनामा दिला. त्यांचे पहिले गावाच्या वतीने सर्व आमच्या सल्लागार समितीच्या वतीने शतशः आभार मानतो आणि रुपेशला उपसरपंच केलं, सरपंच केलं. आणि आमच्या सुमनताईंचं मध्यंतरी आठ दहा दिव पंधरा दिवसापूर्वी उपसरपंच म्हणून निवड झाली. मला यायचं होतं पण माझे वडील आजारी होते आणि शोभाताई आणि माझे वडील आजारी असल्यामुळे मला इच्छा होऊ शकली नाही, मी येऊ शकलो नाही, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण त्यांनाही झालं, सर्वांचं झालेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात खूप स्थित्यंतर झाली. त्याच्यामध्ये राजाभाऊ आमचे जुना माझा राजाभाऊ तसा माझा जुना माणूस, म्हणजे राजकारणात नसणारा राजेंद्र झेंडे आमचे जुने माणसं आहेत, राजकारणात होता का नव्हता त्यावेळेसपासून. आणि नंतर मग काही राजकीय इकडं तिकडं झालं, जरी कोण कुठल्या पक्षात ह्या गावामध्ये पक्ष बिक्ष काय नसतो, सर्व गावकरी म्हणून एकत्र. आणि मग युत्या झाल्या, महायुत्या झाल्या, त्यांच्या पक्षाचे नेते आम्ही सर्वजण विधानसभा लोकसभेला एकत्र आलो आणि त्याच्यातनं तेही आज आमच्या बरोबर इथं राजाभाऊ आज आमच्या बरोबर, त्याचा आनंद आहे, त्यांची सगळी टीम पण इथे, सगळं आम्हाला आनंद आहे. गावात आम्ही कधी राजकारण करत नाही. गावाच्या विकासाच्या बाबतीत या सर्व तरुणांनी असंख्य कोट्यावधी रुपये प्रत्येकाच्या माध्यमातून इथं आणलेले आहेत. अमित भाऊसाहेबांनी आणलेले आहेत, गुलाब तात्यांनी आणले, योगेशनी आणलेले आहेत, राजाभाऊंनी आणले, सर्वांनी आपले आपले पैसे आणून गावच्या विकासाकरता अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य चाललेलं आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे सगळी कामं झालीत आपली, झालेले आहेत. आमचे सुतार भाऊसाहेब आज इथं नाहीयेत, आमच्या काळेत इथं आले आहेत, काळे त्यांनी अनेक हे दिलेले आहे आणि खूप चांगला विकास या गावचा या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी केलेला आहे. ते जरी माझा आणि दादासाहेब आणि झेंडे साहेबांचं, आमच्या ऍडव्होकेट बाजीराव झेंडे साहेबांचं नाव घेत असतो तरी पण प्रत्यक्ष ऑन फील्ड या मुलांनी खूप चांगलं काम केलंय. आता पाणी आले, पण पूर्वी पाण्याच्या अनेक अडचणी होत्या गावामध्ये, टँकर चालू करायला लागतं. शंभर टक्के जवळजवळ टँकर मुक्त गाव यांनी केलेलं आहे. अनेक गोष्टी त्याच्याकरता विहिरीचं पुनर्भरण केले, नवीन विहिरी केल्या, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था केल्या, शाळेत अतिशय चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत, शिक्षणाची पद्धत, आरोग्याची पद्धत सगळं काही अतिशय चांगले आहेत. आणि गुन्ह्या गोविंदांनी कुणाच्या जातीपातीचं राजकारण न करता सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. राजाभाऊ पण आमच्या बरोबर आहेत, आहे ना? तर सगळ्यांनी आम्ही केलेलं आहे आणि सर्वांचे मी शतशः आभार मानतो. आणि असंच पुढं तरुणांना संधी देऊ. नवीन नवीन पोरं आहेत, बाहेरही अनेक जण उभे आहेत की त्यांची इच्छा आहे की आम्ही सरपंच झालो पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला त्यांना करायचंय. राहता राहिला आमचा झेंडेवाडीचा प्रश्न आहे, तुम्ही कोणीतरी काल मला विचारलं, तोही आम्ही सामोपचारांनी मिटू आणि तिथेही दिलेला शब्द आम्ही प्रामाणिकपणे पाळू, कारण का त्याच्यावर माझी सही आहे, आमच्या भिकनभाऊंची सही आहे, राजाभाऊ काळेंची सही आहे, अमित भाऊसाहेबांची सही आहे, आमच्या सर्वांच्या सही आहेत. त्यामुळे आम्ही तोही शब्द दिलेला आम्ही करू. एखाद दिवस इकडे तिकडे होईल, पण आमच्याकडे काही वाद नाही, विवाद नाही, आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने आहोत. काळे ते आमच्या महिला आहेत, तेही मोठं मन दाखवतात. त्यांचं काय इच्छा आहे का अजून? काय नाही आहे. आम्ही सर्वजण आहोत. आमच्या राजाभाऊ काळे पण असतात आमच्यावर, ते आता येतील, आले नाही तर आम्ही सर्वजण आहे. इथं कुठलाही भेदभाव, गरीब श्रीमंत काही नाहीये. आणि नाना तुम्ही बघताय, तुम्ही सर्वजण येता, अमोल, इथं काही नाही. इथं सर्वजण अतिशय चांगले आहेत, कार्यकर्ते चांगले आहेत. कसलं राजकारण तर जे बाकीच्या गावांमध्ये होतं तसं इथं नाहीये. अतिशय प्रगत गाव आहे, सुशिक्षित गाव आहे, सुसंस्कृत गाव आहे आणि गावातली सर्व तरुण मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. एक वेगळ्या विचारांनी या राष्ट्राला मदत करत असतात. नवीन आलेले आमचे कुठे गेले तलाठी भाऊसाहेब, सुतार भाऊसाहेब, काय आमच्या गावात सुतारांचं चलती आहे, ग्रामसेवक सुतार, तलाठी सुतार, सगळं काय आहे, त्यांचे आभार मानतो. कांबळे भाऊसाहेबांचे पाय आमच्या गावाला लागले, ते येत नाहीत पण येत जात जावं बाबा, सर्कल आहात तुम्ही, तुमचं काम आहे. पूर्वी सरकारला मोठा मान असायचा, आता बाहेरच्या भाषणात सांगतो. अजित गोळे आले, बाकीचे सगळेजण आले, अविनाश झेंडे, सर्वांचे आभार मानतो. तुमच्या सर्वांनी आमच्या शब्दाला मान ठेवला. तुम्ही जर शब्दाला मान ठेवला नसता तर हे आम्ही साध्य करू शकलो नसतो. आणि या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी प्रामाणिकपणे दिलेल्या शब्दाप्रमाणे वेळोवेळी राजीनामे दिले आणि त्या राजीनाम्याच्या माध्यमातून हसत खेळत दिले आणि त्या माध्यमातून हे सर्व एक कार्य झालंय. एक गरीबाचं पोर म्हणजे आम्ही रुपेश एक गरीबाचं पोरग आहे आणि ते आज झालं, त्याच्यात खूप मोठं गावालाही आनंद आहे. तर त्यालाही सर्वांनी प्रामाणिकपणे मतदान केलेलं आहे, त्याच्या मागे उभे राहिलेले ते सर्वजण. विकास काय होणार याच्यापेक्षा तुझं नाव लागणं हे फार महत्वाचं होतं. तुझं आज नाव लागून गेलं. अनेकांची इच्छा होती तुझं नाव लागू, एकदम गरीब पोरग आहे आणि तू लागलं, त्याच्या मागे आम्ही सगळे आम्ही सगळे इथं कोण कुठल्या जातीचे नाना मानत नाही, आम्ही सगळे एकत्र भाऊ, लहान भाऊ, छोटा भाऊ असं आमचं काम आहे. परत एकदा रुपेशला शुभेच्छा देतो, ताईंनाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.